ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. एकीकडे निसर्गाचा लहरीपणा आणि दुसरीकडे शेतकऱ्यांप्रती असलेले शासनाचे उदासीन धोरण याचा बळी शेतकरी ठरत आहे. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, यामुळे शेती कशी करावी आणि आपल्या संसाराचा गाडा कसा चालवावा याच विवंचनेत शेतकरी सदैव राहत असतो. तर त्याने दिवस रात्र घाम गाळून पिकवलेल्या उत्पन्नाला कवडीमोल भाव देऊन एका प्रकारची थट्टा शासन नेहमीच करते आणि कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला अखेर मरणाचा रस्ता पत्करावा लागतो. शेतकरी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता आपली जीवनयात्रा संपवत असतो. गेल्या काही दशकापासून राज्याला शेतकरी आत्महत्येचे जणू काही ग्रहणच लागलेले आहे. दर दिवशी राज्यात कुठे ना कुठे शेतकरी आत्महत्या झाल्याचे वृत्त कानावर येते. मात्र शासन यावर गांभीर्याने विचार करताना अजून तरी दिसत नाही. केवळ पोकळ घोषणांचा पाऊस पाडून तात्पुरता प्रयत्न करण्यात येतो. पोळा हा शेतकऱ्याला वर्षभर साथ देणाऱ्या त्यांच्या सवंगड्यांचा अर्थात बैलांचा खास सण. मात्र याच सणाच्या दिवशी एका तरुण शेतकऱ्याने कर्जापायी आपली जीवनयात्रा संपवली असल्याची घटना वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यात येणाऱ्या फत्तेपूर या गावी घडली. नितीन तुळशीराम सोयाम, वय अवघे सव्वीस वर्ष, बारावी पर्यंत शिक्षण घेतलेला हा तरुण शेतकरी आपल्या घरी असलेल्या नऊ एकर शेतीत कष्ट करून मोलमजुरी करून आपल्या परिवाराचा गाडा चालवत होता. त्याच्या कुटुंबात तो आणि त्याची आई असे दोघेच सदस्य. मात्र गेल्या काही वर्षापासून सततच्या नापिकीने नितीन त्रस्त झाला होता. अशातच शेतीसाठी त्याने नजीकच्या भिडी येथील बँक ऑफ इंडियातून एक लाख साठ हजाराचे कर्ज घेतले होते. मात्र सततच्या नापिकीमुळे तो बँकेला भरण्यास असमर्थ ठरत होता. त्यातच काही प्रमाणात खाजगी कर्ज सुद्धा त्याने घेतले असल्याचे सांगण्यात येते. अशातच कर्जाचा डोंगर नितीनवर वाढत गेला. स्वभावाने अत्यंत साधा सरळ असलेल्या नितीनला यामुळे व्यथित वाटू लागले आणि ऐन खांदे शेकणीच्या दिवशी म्हणजेच पोळ्याच्या एक दिवस अगोदर त्याने स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. वडिलांच्या नापश्चात नितीनवर आई आणि लहान बहिणीची जबाबदारी होती. दोन वर्षांपूर्वी त्याने वडिलांचे कर्तव्य बजावत आपल्या लहान बहिणीचे लग्न केले. विशेष म्हणजे नितीनच्या वडिलांनी देखील पाच वर्षांपूर्वी कर्जापायी आत्महत्या केल्याचे सांगण्यात येते. ज्या वयात नितीनच्या लग्नाची वरात निघायला हवी होती त्या वयात अगदी बैल पोळ्याच्या दिवशी त्यांची अंत्ययात्रा गावातून निघाली. आपल्या एकुलत्या एका मुलाचे असे अकस्मात जाणे त्याच्या आईसाठी मोठा धक्का आहे. त्याच्या जाण्याने आईचे अवसान गळून पडले असून आता तिला कुठलाच आधार राहिलेला नाही.
पोळा सणाच्या दिवशी एका तरुण शेतकऱ्याने आत्महत्या करून देखील अजूनपर्यंत त्याच्या घरी कुठल्याही राजकीय नेत्याने सांत्वनपर भेट दिलेली नसल्याचे त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले. घरचा कर्ता पुरुष गेल्याने आमच्यावरील कर्ज सरकारने माफ करावे एवढी रास्त मागणी नितीनच्या आईने केली आहे. आता शासन यावर काय उपाययोजना करते आणि नितीनच्या परिवाराला कसा न्याय देते याकडे लक्ष लागले आहे. चंद्रशेखर भेंडे व राजू वाटाणे, ULAT TAPASANI न्यूज, वर्धा.